फॅन कोण
आमच्या बाबा बघितला गावातले येते पाकिट त्या.
काय रे देवा.
मग मला माहिती ते व्हिडिओ काढताना पान चालू ठेवत जाऊ नका.
हाय नमस्कार आपल्या भावांना बहिणींना. झालं का आपल्या भावा बहिणींचं जेवण? तर भावा बहिणींना आता आपल्या आता सगळं काम झालं आपलं. आता म्हणलं जेवण करावं. तर हा का आता काय केलंय म्या, बाजरीच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी केल्या चांगल्या कडक मस्त पाकी.
बापरे,
आणि हा का वाटाण्याचं कालवण. आता जेवावं म्हणलं तर या तुम्ही पण जेवायला. आणि ही आपली पूनमने चटणी दिलेली कारळ्याची, मला लय आवडते. तर त्यात तेल पण नाही ओतलं, तशीच खाते आपली.
गोड लागतं चटणी, गोड चटणी गोड आहे ना ते.
तर या भावा बहिणींना जेवण करायला. तुमचं जेवण झालं का? आता ह्या का सगळं मी काम हे करत तर झोपलं होतं आणि
आता उठलं बा जेवायला.
झोपत पडलं होतं. मग काय म्हणलं, सगळं ओके मध्ये झालंय, काय नाही काम तुला ठेवलं. मग पाणी बिणी सगळं भरून बिरून भांडे कुंडी सगळं झालंय, धुणं दाणं सगळं झालं. आता तरी म्हणलं उठा जेवण करायला. तर भावा बहिणीनं आता त्यांना सगळं आयतं दिलं. मग आंघोळ करून चहा काय ते पेत नाही तर आंघोळ करून जेवण करायला बसले. आता तितक्यात फोन आलता, मला वाटतं दुसरा कोणाचा तरी असेल. म्हणलं बापू जाऊ नको र कुठं, पाय नीट होत तर कुठं नाही हलायचं. आणि पाय नीट झाल्याच्या नंतर म्हणलं आपलं काम गाठायचं. बाबा बहिणीनं मी पण लय प्रयत्न करते हा का, सगळं घरातलं काम हे करून गेलते विचारायला बायांना कोण कोण कामाला गेलंय हे. तर बाया म्हणतात एवढ्याच बायांना बसव लय, मग तर मला लय टेन्शन येतंय हा का, येते घरी बसती या. म्हणलं आपलं करावं जेवण, काय सारखं टेन्शन घ्यायचं मरोड्या जसं असेल तसं.
तर आवीला मी काय म्हणलं की आज 8 दिवसा मी वाट बघत बसलेली तुझी. माझं देवपण पुजायचं राहिलं होतं भावा बहिणींना. म्हणलं ह्याने टाकी भरून आणल्याच्या नंतर म्हणलं ताजं पाणी ही आणायला लावीन आणि देवपूजेत. तर कशाचं काय आहे मला ते वेगळाच फोन भेटला. वेगळा फोन भेटल्याच्या नंतर मग साऱ्या वाटाने रडत वरडतच पळायला लागले मी. कशाचं देव बी पूजायचं राहिलं आणि सगळंच राहिलं बाबा बहिणी. आज काय केलं बघा, पहिले देवपूजा ही सगळी केली आणि भावा बहिणीनं मग पहिलं मी उपवास धरत होती, मंगळवार धरत होते, शुक्रवार धरत होती, परत आपलं पूनम धरत होती. भावा बहिणीनं आपण आता हे सगळंच उपवास मला त्रास व्हायला लागल्याच्या नंतर भावा बहिणीनं मला सगळं उपवास डॉक्टरांनी सोडायला लावलं की उपवास करू नका तुम्ही म्हणून, की तुमच्या अंगात रक्त बी नाही हे नाही आणि तुम्ही उपवास कशाला करता म्हणून भावा बहिणीनं आपल्याला गोळ्या औषधं हे सगळं चालू होतं. म्हणून तेव्हा का ते माझं उपाधी सुटलं. ते उपासच मी करत नाही, देवपूजा ही करते आणि आपले जेवण करते बघा.
भाऊ बहिणींनो, आज लय मोठे संकट संकट ते आहे संकट चतुर्थी आहे आज.
चतुर्थी आहे होय.
हो, गणपती.
आपल्या तर चतुर्थ्या बितुर्थ्या सगळ्या सुटल्या त्या गावात आल्यापासून. मला तर काय कळत नाही.
समजा आमच्या भाऊ बहिणींना हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून.
आमच्या गावापाशीच आहे मोरगावला, ह्याला भावा बहिणीनं आम्ही चतुर्थी धरून जायचो. पण आता आपलं लग्न झाल्यापासनं आणि ह्या गावात आल्यापासनं आपल्याला काहीच कळत नाही चतुर्थी कधी काय कधी. आता भावा बहिणीनं चतुर्थ्या बितुर्थ्या सगळं आपण करायचो, गणपतीला पण मोरगावला जायचो. पण ह्या गावात मला दिल्यापासून काहीच कळत नाही. ह्या गावात सारखं वाशाट लागतं खायला लोकांना. मग म्हणलं कशाला देवांना पापात घालवायचंय आणि आपण बी जायचंय. भावा बहिणीनं मग आपण सगळं सोडून दिलं. ज्या देवांना वाशाट हे चालत नाही तिथं मुद्दाम असल्याच्या नंतर मग ती आपणच शहाणं बनायचं असतं. आणि मग ते सगळं मी सोडून दिलं.
बाबा भाऊ बनून ना काय म्हणते, मला काम नाही काम नाही. ते बाया तिकडं गेल्या का ना कामाला, जाणं जाणं जाते, काय विचारायचा.
मग काय बळच पळव आहे त्यांच्या मागं.
माणसं मागं लागून कामाला भेटत ते काम.
बाबा बहिणीनं आता साल धरते याच्यासाठी कुठंतरी, म्हणजे आहेस करून माझ्या जीवा. आता साल धरायचं राहिलंय, आता श्याम ही उचलाय जाते कुठंतरी. उचल घेऊन येते, ह्याला देते पैसे.
बाप भाऊ बनून लागतोय ना आपल्याला, लागतोय ना.
आमच्या पोटापुरता आम्ही कमवते.
खाला आपल्या पदराला आपलं लागतं म्हणलं आपलं जायचं काम काम बघायचं.
आम्ही कोणाच्या जीवावर नाही, आम्ही कोणाची अपेक्षा बी केली नाही की मला कोणी सांभाळावं, काय तर द्यावं. बाहा बहिणींनो, आपण कधीच अपेक्षा नाही केली, करणार बी नाही.
हा, आम्ही आपलं बघत नाही काय. आता आता काहीच नसलं गप बसायचं आपण.
माझ्या लेकी बाळा तर मला काय उपाशी ठेवू शकत नाही. त्यांना माझं हलवान सांगितल्यावर जरा तरी लेकीला माया येते भावा बहिणींनो. लेकांचं काय खरं,
काय नाही.
लेकांचं कुठलं खरं नसतं. पण माणसं काय म्हणतात, बाय लोक झाला लोक झाला, पेड वाटा पेड वाटा. मग पेड ही वाटून आपण लेकांचा उच्चव करतो. आता त्यांच्याकडून आपली फेड करून घ्यायची असते, हाल हाल करून घ्यायचं असतं लेकांकडून, म्हणून पेड वाटतो आपण. गवची लेकांना बिचारा आहे आई बाप सांभाळणार.
भाऊ बहिणींनो, काम आहे बरं का, आपण काय होत नाही त्या दुकानामुळे पायाच्या म्हणतात की राहू दे नका कामाला आपण तेवढं ते पाय नीट झालो कामाने. पण भाऊ बहिणींनो, आता आपल्या म्हणजे गाडीचा हप्ता आला पुढल्या महिन्यात, ते कसा भरायचा मला ते पडलं या.
अरे काय माझं डोकं बघा चाला ना भाऊ बहीण.
डोकं कुठं चालतं होय? आपण चालवायला लागतं.
ज्या देवानं आपल्याला एका दिलाय मेंदू.
चालवाय.
त्याला भाऊ बहीण ना, तो तुमचं काय बेत आहे नक्की सांगा. आमचं बेत आहे भाकर बाजारीच्या मस्तपैकी आणि आज बापा आमच्या गेटच्या वाटण्याची आमच्या भाजी केली.
लय बी पातळ नव्हती केली, मध्यम केली. वाटे बरोबर टाकलं होतं पाणी.
त्याला मग बाय बाय.